नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचं जे लक्ष लागलं होतं ते प्रामुख्याने मुरबाड मतदारसंघामध्ये 139 मुरबाड मतदारसंघामध्ये जे महायुतीचे उमेदवार आहेत किसन कथोरे, ते नुकतेच 52,392 मतांनी जे आहे ते विजय झाले आहेत. आज आपल्या सोबत भाजपा पक्षाचे संयोजक IT cell Konkan Thane विभागचे प्रमुख जे आहेत ते मिलिंद धारवाडकर सर असतात. सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
सर, मुरबाड मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार किसन कथोरे नुकतेच विजय झाले आहे. काय अधिक माहिती द्याल?
खर तर सर्वप्रथम मी आपल्या ठळक वार्ताच्या माध्यमातून आपल्या सगळ्या प्रेक्षकांना धन्यवाद देईन की मुरबाड मतदारसंघातनं जे जे काय आपले मतदार बंधू भगिनी आहेत त्यांनी इतक्या भरघोस मतांनी आपले महायुतीचे आणि भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार होते किसन कथोरे साहेब यांना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चौथ्यांदा मुरबाडमधनं त्यांनी निवडून दिलेले आणि कथोरे साहेब पाचव्यांदा आमदार झालेले आहेत. त्याच्यामुळे मी सर्वप्रथम तर सर्व मतदार बंधू भगिनींचा आणि नागरिकांचं या ठिकाणी तुमच्या माध्यमातून धन्यवाद देतो.
सर, एकंदरीत पाहिलं तर सुमारे 2 महिन्यापासून ही जी तयारी आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमचं योगदान तितकंच आहे. आपण पाहिलं सुमारे 2 महिन्याचा कालावधी जो होता तो कशा प्रकारचा चॅलेंजिंग होता?
बघा, निवडणुका कधी लागतील कधी लागतील याची आपण प्रतीक्षा करत असतो आणि 15 ऑक्टोबरला साधारण आचारसंहिता लागली आणि त्याच्यानंतर 15 ऑक्टोबर ते काल 23 नोव्हेंबर हा जो काही कालावधी आहे हा कसा गेला हे खरोखर आम्हालाही कळलं नाही. कारण का रोज नवीन नवीन प्रचार, नवीन नवीन गोष्टी, सगळं प्रचाराचं नियोजन, पूर्ण कॅम्पेनचं नियोजन, सभा कुठे घ्यायच्या आहेत, रॅली कुठे काढायची आहे, हे सगळं नियोजन करता करता सगळ्याच कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये योगदान दिलेले आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे जे काही घटक पक्ष आहेत त्यांच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे धन्यवाद देईन की त्यांनी सर्वांनी खूप मेहनत घेतली आणि कथोरे साहेबांना विजयी करण्यासाठी जे काय त्यांनी योगदान दिले ते खूप महत्वाचं आहे. आपण चॅलेंजेस म्हणालात तर चॅलेंजेसच्या बाबतीत तर कसं होतं की या निवडणुकीत क्वाड्रँग्युलर म्हणजे चौरंगी लढत होती. महायुतीचा एक उमेदवार होता, महाआघाडीचा एक उमेदवार होता, मनसेचे एक उमेदवार होत्या आणि इंडिपेंडंट एक उमेदवार होते आणि त्यात 3 जण होते ते बदलापूरचेच उमेदवार, म्हणजे कथोरे साहेब बदलापूरचे स्थानिक, मनसेच्या ज्या उमेदवार होत्या संगीता चेंदवणकर त्या सुद्धा बदलापूरच्याच आणि अपक्ष जे शैलेश वडनेर होते तेही बदलापूरचेच. त्याच्यामुळे कुठेतरी असं एक वेगळं चित्र तयार होत होतं की बदलापूरमधून 3-3 आमदारकीचे उमेदवार आहेत. ते एक चॅलेंज थोडंसं आम्हाला होतं, पण खूप मोठं पण नव्हतं ते, कारण का आम्हाला आमच्या साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीने केलेल्या विकासावरती विश्वास होता की जी काही विकास कामं साहेबांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये केलेली आहेत त्याचं नक्कीच कुठे ना कुठे मतातनं रूपांतर होईल आणि साहेब पुन्हा एकदा विजयी होतील हा आम्हाला नक्कीच विश्वास होता.
सर, जर पाहिलं गेलं तर आमदार किसन कथोरे यांना तुम्ही फार वर्षांपासून जोडले गेले आहात. एकंदरीत तुम्ही त्यांचा जो जीवन प्रवास आहे तो तुम्ही एकदम अगदी जवळून पाहिलेला आहे. तर काही नागरिकांचं असंही म्हणणं आहे की आमदार किसन कथोरे जे आहे तर त्यांचा जीवन प्रवास जो आहे तो सरपंच पदापासून जो आहे तो सुरू झाला आहे. एकंदरीत काय सांगाल त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल?
खरं तर आमदार साहेबांचा जो प्रवास आहे त्याला तर खरोखर हॅट्सऑफच आहेत, कारण का सरपंच पदापासून सुरू केलेली ही जी काय त्यांचा राजकीय प्रवास आहे हा आज आमदारकीच्या पाचव्या टर्म पर्यंत येऊन थांबलेला आहे. आणि आता आम्हाला सगळ्यांना प्रतीक्षा आहे, बदलापूरकरांना, मुरबाडकरांना प्रतीक्षा आहे की याचं आता कुठेतरी पुढची एक पायरी, पुढची स्टेप व्हावी, ते आमचे साहेब मंत्री व्हावे. आणि त्याच्यासाठी मला नक्कीच विश्वास आहे की महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे जे काय सर्वोच्च नेतृत्व आहे ते त्या बाबतीत साहेबांचं नावाच्या बाबतीत नक्कीच विचार होईल आणि आमचे साहेब नक्कीच मंत्री होतील असा विश्वास माझ्या मनामध्ये तरी बिलकुल 100% आहे.
सर्वप्रथम जर पाहिलं गेलं तर अंबरनाथ मतदारसंघामधून आमदार किसन कथोरे जे ते आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर ते सलग 4 वेळेस मुरबाड मतदारसंघातून देखील सलग ते निवडून येत आहेत. काय नेमकं रहस्य, काय फॅक्टर आहे?
बघा कसं असतं, सलग ज्यावेळेस एखादी व्यक्ती 4 किंवा 5 टर्म विधानसभेमध्ये निवडून जाते त्याचा अर्थच तो आहे की त्यांचा लोकांशी जो आहे तो दांडगा जनसंपर्क आहे, त्यांनी अनेक विकास कामं केलेली आहेत, त्यांचं लोकांशी जोडलं गेलेलं एक जे नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे. कारण का आपल्यालाही माहिती आहे राहुलजी की आपण बदलापूरमध्ये ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस आपण सोसायटीमध्ये सगळीकडे फिरतो तर लोक साहेबांना साहेब म्हणून नाही, आप्पा म्हणून हाक मारतात. म्हणजे इतकं ते अगदी ते घरोघरी पोचलेलं व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की हे माझ्या घरातलाच एक व्यक्ती आहे. इतकं साहेबांनी नातं ते दृढ करून ठेवलेलं आहे की कोणी इथे साहेबांना जर का समोर चॅलेंज करायला आलं तरी ते नातं शेवटी घरचं नातं असल्यामुळे साहेबांना या ठिकाणी विजय होणारच आहे.
काल एकंदरीत आपण जर पाहिलं तर संपूर्ण मुरबाड मतदारसंघामध्ये आमदार किसन कथोरे यांची विजयाची रॅली निघाली होती. त्यात काही नागरिकांच्या अशी प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाल्या की जे भले भल्यांना जमलं नाही ते आमदार किसन कथोरे यांना जमलं. नेमकं विजयाचं कारण काय आहे?
नेमकं मी राहुलजी तुम्हाला म्हटलं त्याचप्रमाणे आहे की जे भल्या भल्यांना नाही जमलं ते कथोरे साहेबांना जमलं. कारण का कथोरे साहेब आजही 5 वेळेला ते आमदार झालेले आहेत, 5वी टर्म सुरू झालेली आहे, तरी सुद्धा ते आजही त्यांचे पाय जमिनीवरतीच आहेत. आणि ते प्रत्येक कार्यकर्ता असो, पदाधिकारी असो किंवा सामान्य नागरिक असो. मी आता तुम्हाला एक उदाहरण देईन. आता प्रचाराचे दिवस होते, निवडणुकीचा प्रचार करण्याचे दिवस होते. साहेब सकाळी 8-8:30 घरून निघायचे आणि रोजचा त्यांचा जो दौरा असायचा, समजा एका दिवशी मुरबाडचा असेल किंवा बदलापूर असेल, कल्याण ग्रामीण किंवा अंबरनाथ ग्रामीण, साहेब घरातून निघायच्या आधी सुद्धा लोक त्यांना निवडणुकीच्या काळात सुद्धा लोक कामं घेऊन यायची. हे जे त्यांचं जे एक व्यक्तिमत्व आहे, त्यांचा जो स्वभाव आहे की आपल्याकडे जे लोक येत आहेत ते काम घेऊन येत आहेत, कारण का त्यांना विश्वास आहे की हे काम कथोरे साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्याकडनं होईल, हा विश्वास नागरिकांना, मतदारांना आहे. म्हणूनच ते लोक निवडणुकीच्या काळात सुद्धा येत होते आणि म्हणूनच जे भल्या भल्यांना नाही जमलं ते कथोरे साहेबांना जमले.
आता आमदार किसन कथोरे सलग आता पाचव्यांदा आमदार म्हणून झाले. तुम्ही सतत आमदार साहेबांच्या संपर्कात राहता, तर या पुढचं विजय काय असणार आहे आमदार साहेबांचा?
बघा, आपण बदलापूरमध्ये आपण पण फिरता, सर्वजण आपण बघतो जो बदलापूरमध्ये आज झालेला विकास आहे. बदलापूरमध्ये आज जवळजवळ 90-95% रस्ते डांबरमुक्त झालेले, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. हा निधी आला कुठून? हा निधी सगळा आहे राज्य शासनाचा. आज बदलापूरमध्ये आपण जर का संपूर्ण फिरून बघितलं तर सुमारे 6 नवीन पाण्याच्या टाक्यांचं काम चालू आहे. हा निधी आला कुठून? हा निधी कथोरे साहेबांनी राज्य शासनाच्या माध्यमातून नगरोत्थान योजनेतनं मंजूर करून आणलाय. अशा अनेक योजना आहेत. जर आपण बघितलं तर अंबरनाथला जांभूळ येथे नवीन ट्रान्सफॉर्मर आणि तिथे जनरेशनचं एक ट्रान्समिशनचं एक युनिट उभं केलेलं आहे, ज्याच्याने बदलापूरकरांच्या विजेचा प्रॉब्लेम सुटलेला आहे. नवीनही टाटा पॉवरची वीज येणार आहे. असे अनेक प्रकल्प आहेत. आज आज आपण बघतो की वडोदरा JNPT highway जो आपल्या बदलापूरच्या जवळनं जातोय त्याला दोन बोगदे आहेत. ते दोन बोगदे काम कंप्लीट झालेलं आहे आणि 17 जुलै 2025 ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानी तारीख सुद्धा दिलेली आहे. त्या तारखेला हा हायवे ऑपरेशनल होणार आहे. ज्या वेळेला हा हायवे ऑपरेशनल होईल त्यावेळेला बदलापूरपासून आपल्याला जर पनवेलला जायचं असेल तर अवघ्या आपण 15 मिनिटात पनवेलला पोहोचू. 9 मिनिटाचा प्रवास आहे त्या बोगद्याचा. बोगद्याच्या या बाजूला, आपल्या बाजूला अंबरनाथ तालुका आहे आणि बोगदा क्रॉस करून पलीकडे गेलो आपण की पनवेल तालुका लागतो. हे सगळं विकास नाही तर काय आहे? आज आपण म्हणतो की बदलापूरमध्ये विकास हा जो झालेला आहे हा आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांनी आपण बघतोय, रोज आपण तो विकास अनुभवतोय. आज असे अनेक प्रकल्प जे साहेबांच्या मनात आहेत ते आमच्या जाहीरनाम्यामध्ये साहेबांनी सांगितले होते. जसं की मुरबाडला तो काचेचा स्कायवॉक आहे, तिथे जर का जेव्हा कधी तो स्कायवॉक चालू होईल त्यावेळेला तिथे पर्यटकांचं तिथे येणं होईल आणि त्याच्यामुळे तिथली जी लोकल स्थानिक अर्थव्यवस्था आहे त्याला चालना मिळेल मोठ्या प्रमाणामध्ये. त्याच्यामुळे असे अनेक प्रकल्प आहेत जे आता या 5 वर्षाच्या टर्ममध्ये साहेबांच्या माध्यमातून होतील, राज्य शासनाच्या माध्यमातून होतील. आणि तसंच अजून एक बदलापूरचा जो ईस्ट वेस्टचा जोडणारा एक नवीन पूल आहे, ब्रिज आहे, तो देखील या साहेबांच्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये 100% तो कंप्लीट होईल.
आम्ही ठळक वार्ताच्या माध्यमातून अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, मग ते जसई गाव असो वा बदलापूर असो, अनेक मुरबाड मतदारसंघामध्ये छोटी छोटी गाव आहेत. आम्ही अनेक नागरिकांच्या तसेच ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्यामध्ये असं जाणून आलं की नागरिकांच्या मते रस्ते, वीज आणि पाणी म्हणजे विकास. तर एकंदरीत तुमच्या मते विकासाची व्याख्या काय?
बघा, माझ्या मते विकासाची व्याख्या म्हणजे एका व्यक्तीचा ज्यावेळेस विकास होतो त्याच्यामध्ये या गोष्टी आल्याच. जर चांगले रस्ते नसते तर लोकांना घरून निघून स्टेशनला जाईपर्यंत वेळ झाला असता, तो वेळ त्यांचा वाचतोय. जर पाण्याची समस्या असती तर रोज सकाळी ऑफिसला जाताना किंवा जे काही आपला व्यवसाय करण्यासाठी आपण घरातनं बाहेर पडतो तर पाण्याची समस्या असेल तर तिथे सुद्धा आपल्याला वेळ उशीर होऊ शकतो. आपण घरातनं बाहेर पडतो ते आपण मन मोकळेपणाने पडतो. आज आपण या गोष्टी जेव्हा आपल्याला मिळतात त्यावेळेस आपण घरातनं कामावरती जाताना एक फ्रेश माइंडनी जातो आणि त्याच्यामुळे आपण हा सगळा विकास जो आहे हा व्यक्तीचा पण विकास होतो. आणि खरं व्यक्तीचा विकास होणं म्हणजेच विकास आहे. या तर मूलभूत गरजा आहेत, रस्ते, वीज, पाणी या तर आपल्याला मिळालेलेच आहेत, पण व्यक्तींचा जो विकास होतोय तो महत्वाचा आहे.
काल आपण जर पाहिलं तर संपूर्ण मुरबाड मतदारसंघामध्ये एकच जल्लोष पाहायला मिळाला, तो म्हणजे आमदार किसन कथोरे विजय झाले आणि ठिकठिकाणी आपल्याला ढोलताशे असो किंवा डीजे असो वाजवताना पाहायला मिळाले आणि नागरिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. तर एकंदरीत आमदार किसन कथोरे यांनी सलग पाचव्यांदा आमदारकी पदासाठी ही जी उडी मारलेली आहे आणि ते त्यामध्ये सक्षम देखील झाले. तर एकंदरीत कोणाला श्रेय द्याल आमदार किसन कथोरे यांच्या आमदारकी पदासाठी?
हे बघा, हे संपूर्ण श्रेय हे आमच्या मुरबाडच्या मतदारांचं आहे, आमच्या साहेबांनी केलेल्या विकास कामांचं आहे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आहे की आमचे साहेब जे विकास करतात तो विकास पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत, मतदारांपर्यंत कसा पोचवायचा हे काम पदाधिकारी करतात. त्याच्यामुळे त्यांनाही श्रेय दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं श्रेय जे आहे हे मतदारांचं आहे की त्यांनी 20 तारखेला मतदानाच्या दिवशी मोठ्या संख्येने बाहेर पडले आणि महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार किसन कथोरे साहेब यांच्या निशाणी, कमळ निशाणी समोरचं बटन इतक्या जोरात दाबलं की ते पाचव्यांदा विधानसभेत निवडून आलेले आहे.
बघितलं गेलं तर येत्या 2 दिवसात जे आहे ते आमदार किसन कथोरे शपथविधी घेणार आहेत. तर काय वाटतं, यंदा आमदार किसन कथोरे मंत्री होतील का?
या विषयावरती बोलणं खरं तर योग्य नाही, कारण का मी तो त्या तितका मोठा कार्यकर्ता नाहीये की त्यावरती मी काय बोलावं. पण निश्चितच एक कार्यकर्ता म्हणून मुरबाड विधानसभा मतदारसंघाचा आणि कथोरे साहेबांच्या मुशीत तयार झालेला एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच माझ्या मनात ही इच्छा आहे की आमच्या साहेबांना आम्हाला मंत्रिपद मिळालेलं बघायचं आहे. म्हणून माझी इच्छा आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची तर नक्कीच इच्छा आहे की साहेबांना मंत्रिपद मिळावं. बाकी आमच्या पार्टीतले, आमची भारतीय जनता पार्टी अतिशय शिस्तबद्ध पार्टी आहे, पक्ष आहे आणि आमचे जे सर्वोच्च नेते आहेत हे अतिशय योग्य तो निर्णय घेतील याचा मला नक्कीच विश्वास आहे.
आमदार किसन कथोरे यांना सध्या 2 दिवस आपण पाहायला गेलं तर शपथविधी आहे, तर कशा प्रकारे आमदार किसन कथोरे यांना शुभेच्छा द्याल?
किसन कथोरे साहेबांना मी शुभेच्छा याच देईन की साहेब, आपण गेले 4 वर्ष आमदारकीची टर्म आपली झालेली आहे आणि आपला हा राजकीय प्रवास जो आहे, जो सरपंच पदापासून सुरू झालेला आहे, तो मंत्री पदापर्यंत पोहोचावा याच माझ्या शुभेच्छा असतील.
तर हे होते मिलिंद धारवाडकर, IT sale विभागाचे ते प्रमुख आहेत. त्यांनी सविस्तररित्या जे आहे ते आपलं मत मांडलेलं आहे आणि यंदा आमदार किसन कथोरे हे जे आहे ते मंत्री होताना त्यांना पाहायचं आहे आणि बदलापूरकरांची देखील हीच अपेक्षा देखील आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, thalakvarta, Badlapur. धन्यवाद.
धन्यवाद.